ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये बुद्ध पोर्णिमेला चंद्राच्या लख्ख प्रकाशात 79 मचाणांवर प्राणी गणना करण्यात आली. निसर्ग अनुभव या गोंडस नावाने दरवर्षी हा उपक्रम राबविला जातो. एका मचाणावर दोन निसर्गप्रेमींना 4,500 रुपये शुल्क आकारून रात्रभर मुक्कामाची संधी दिली गेली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने दरवर्षी बुद्ध पोर्णिमेला चंद्रप्रकाशाच्या लख्ख प्रकाशात प्राणीगणना केली जाते. यावर्षी ताडोबा बफर क्षेत्रातील चंद्रपूर, मूल, मोहर्ली, खडसंगी, पळसगाव व शिवणी यासह परिक्षेत्रातील मचाणांवर प्राणीगणना अर्थात निसर्ग अनुभव हा उपक्रम राबविण्यात आला. यासाठी ताडोबा बफर क्षेत्रातील 90 मचाणांवर प्रत्येकी दोन निसर्गप्रेमींना संधी देण्यात आली. 160 निसर्गप्रेमींनी निसर्ग अनुभवात सहभागी झाले. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये कोर व बफर क्षेत्र मिळून 55 वाघ, 17 बिबट, 86 रानकुत्रे, 65 अस्वल, 1458 चितळ, 488 सांबर, 559 गवे अशा एकूण 5069 मांसभक्षी व तृणभक्षी प्राण्यांची नोंद झाली आहे.
म्हणजे अमेझिंग, मी वर्ड्समध्ये एक्सप्रेस नाही करू शकत. खूपच छान. ॲक्च्युली रात्री आम्हाला 12:30च्या सुमारास ना टाक्यावर अस्वल आली. अस्वल आली, पण ती थोडी झाडीमध्ये होती, तर मी सर्च लाईट टाकला तिच्यावर आणि ती एकदम मागे होऊन पलटून गेली. तिला राग आला तर ती वापस आमच्या मचानीजवळ आली. तिथे ती आम्हाला पाहून ओरडली छान. हां, आणि 30 एक सेकंड तिने आमच्यावर म्हणजे आपण जसं राग एक्सप्रेस करतो तसा आवाज काढून नंतर ती मागे पलटून गेली. रात्रभर जागलो. पक्ष्यांचा खूप आवाज आणि गोड मधुर आवाज येत होता. नंतर सकाळी हे लोक, आम्ही गाईडला बोलवलं, त्यांना म्हटलं आम्हाला एखादी जाताना आता एखादी राऊंड मारून द्या. तर त्यांनी आम्हाला इकडे 194 टाक्याकडे नेलं. तिथे शंभू मेल पाण्यात बसून होता आणि तो उठून आला आणि तो इतका अवाढव्य मेल, म्हणजे काय सांगू, मी तर <laughs> शब्दच नाही माझ्या तोंडात काही बोलायला. इतकं सुंदर ते मागचं तलावाच्या मागे तलावातच मगर होता, त्याच्या मागे पूर्ण जंगल आणि तो शंभू मेल तिथे बसून आहे. काही वेळानंतर तो पाणी पित आहे, उठून निघाला चालत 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 चालत. काय अमेझिंग ते सीन होतं. खूपच मजा आली दादा.
मी प्रथमच पहिल्यांदाच आयुष्यामध्ये सेन्सेस बघायला आली आणि कशी जनगणना असते, प्राणी जनगणना हे बघायला आली. खरं तर मला रात्रीचा हा थ्रिल कसा असतो किंवा रात्री प्राणी कसे दिसतात हे सगळं बघायचं होतं. प्रत्यक्षात रात्री मचानीवर जाऊन जंगल कसं दिसतं तिथनं किंवा आपल्याला काय कसं वाटतं, कशी भीती वाटते हे मला जाणून घ्यायचं होतं. त्यासाठी मी काल आवर्जून इथे बुकिंग केलं आणि बुकिंगमध्ये योगायोगाने माझा नंबर लागला आणि मला तो योग आला की मी रात्रभर जंगलात मचाणीवर राहू शकली पाहिजे. आणि काल मी मचाणीवर होती. मचाणीवर असताना मला प्राणी तर दिसलेच, एक सांबार दिसला, ससे दिसले, ससे, मोर दिसला आणि तलावाच्या काठाने मला जी मचान अलॉट झाली होती त्यामध्ये मला मासे पण दिसत होते. रात्री पक्ष्यांचा किलबिलाट म्हणण्यापेक्षा एक भीतीदायक आवाजच म्हणू आपण त्याला, तो एक मला ऐकायला येत होता. आणि त्याचप्रमाणे आपण प्राण्यांचा आपण कॉलिंगचा आवाज ज्याला म्हणतो तो होता. त्यामुळे ते रात्रभर झोपता तर झोपायचा तर विषयच नव्हता, झोपायला तो मुळात आलोच नव्हतो. पण आम्हाला ते म्हणजे वाघ दिसेल या प्रतीक्षेत होतो, वाघ काही दिसला नाही. नेक्स्ट टाइम नक्कीच मिळेल.
जो 23 तारीख को मचान सेंसस हुआ था, उसमें सभी पर्यटकों का काफ़ी अच्छा फीडबैक मिला है। काफ़ी जानवर उन लोग को दिखे हैं, क्योंकि गर्मी बहुत है तो रात में जानवर पानी पीने ज़रूर आता है। और जितनी मचान थी वाटर बॉडी के सामने थी, तो जिसका जो भी डेटा आएगा, हमें जो अभी काफ़ी जानवर दिखे हैं ऐसा लोग बता रहे हैं, बट एक्चुअल डेटा हमें कंपाइल करके ही हम आपको बता पाएंगे, जो कि हम फॉर्म रिसीव करने के बाद आपको बताएंगे।